हॅलो, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोणत्याही शॉपला आलेलो नाही आहे, तर तुम्हाला माझ्या मागच्या साईडला खूप मस्तपैकी मार्केट दिसत असेल आणि ते मार्केट आहे friday market, की जे आठवडी बाजार आपण म्हणतो. तर ह्या ठिकाणी सगळ्या ठिकाणाहून विक्रीसाठी लोक आलेले असतात, मग ते कोणत्याही गोष्टी असतील. आणि आता येत आहे आपली मकर संक्रांत, तर शक्यतो मला असं वाटतं की एवढ्या गर्दीवरून असं वाटतंय की मकर संक्रांतीसाठी पण खूप छान छान वस्तू आलेल्या असतील आणि रेग्युलर तर असतातच या ठिकाणी. तर आपल्या घरातील ज्या वस्तू असतात तर त्या ह्या ठिकाणी तुम्हाला सगळ्या पाहायला मिळतील. आणि स्पेशली म्हणजे मकर संक्रांतीसाठी काय आलेलं आहे तर आपल्याला आता गेल्यावर पाहायला मिळेल. या ठिकाणी सगळं आहे, जसं फळं आहे, भाजीपाला आहे, कपडे आहे, खेळणी आहे, सगळं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा ह्या साईडला तुम्हाला डीमार्ट दिसत आहे. तर पनवेलमध्ये डीमार्टच्याच बरोबर समोर आणि आता माझ्या मागच्या साईडला तुम्हाला दिसत असेल, तर चला बघूया. तिथं आपल्याला जास्त बोलता येणार नाही, फक्त तिथं काय काय आहे ते मी विचारेल आणि तुम्हाला ते दाखवेल, कारण आपण जर असं बोललं तर त्या गर्दीमध्ये आपल्याला काही सांगता येणार नाही आणि बोलता येणार. तर चला आता आपण बघूया. आणि 50 रुपयाला या बांगड्या आहे, ह्या 50ला, ह्या 50ला आणि ह्या 20च्या आहेत ना, ह्या प्लेन आहेत, डिझाईन नाही आहे त्याच्यावरती. ह्या कशा डझन दिल्या? 40. वेल्वेटच्या आहेत ना? वाव, आपण कुठेही जातो तर आपल्याला हे कानातले छान छान दिसतात. कितीला दिलेत हे? कोणते पण? 100 रुपयाला मॅचिंग सगळ्या प्रकारचे आहेत बघा. हे सगळे छोट्या छोट्या मुलींसाठी पण आहे, सगळ्यांना चेन. 120 हर एक का अलग अलग है, कौन सा भी?
इधर 70 है, इधर 50 में।
अच्छा, 70 75.
70 है, 50 में लेके जाओ।
अच्छा, ओके. और ये मंगलसूत्र बड़ा वाला वो भी 180. कितीला आहे?
100ला, 150ला दोन, 60ला आहे, 100ला दोन, 100ला दोन आहे, 100ला एक आहे,
60ला. आणि हे 100ला.
100 150ला दोन आहे.
कशी दिली? 30. 30. सबका एक ही प्राइस आहे, फक्त 30 रुपयाला.
सगळ्या घरगुती प्लास्टिकच्या वस्तू किंवा लहान मुलींसाठी छान छान क्लचर पिना साठी आपल्याला काहीतरी स्टीलच्या वस्तू पण देता येतील. 30 रुपये का? नंतर चप्पल सो सो आहे का?
हाँ हाँ बोल बोल.
तर बघा स्टीलच्या पण आपण वाण म्हणून देत असतो, तर सगळ्या प्रकारच्या आहे. हे बघा छोटी मोठी, तर या छोट्या साईजचे जे आहेत ते हे 20 रुपयाला, आणि जशी तुम्हाला मोठी वस्तू लागेल तसं आहे.
300, 400, 450, 550.
अच्छा, 200 पासून आहे. कसं दिला कुर्ता? 200 ला. कितने? 200 का?
कोई भी लो 300.
अच्छा, कौन सा भी लिया तो भी. अच्छा, ये वाला इधर का लेदर का भी 400 और ये 300, 300 ला. आता मेन येत आहे प्लास्टिकचं जे आपण वानला देत असतो.
ज्यादा तो 15 वाला ही है, 15 और 20.
एक 15 का और बरणी
बरनी 30 वाला.
30 वाला. तर छानपैकी बघा आपल्या हॉलला किंवा बेडरूमला लावण्यासाठी छान छान विंडोला पडदे 550 के जोडी. छानपैकी छोटे छोटे टिफिन
130 है वो 150 है.
150 और
130.
130. छोटीशी बादली ही कितीला? 20 रुपये. आपण आता ह्या ज्या सेक्शनला आलो ह्या ठिकाणी तुम्हाला फळे, भाजीपाला, टमाटे, कांदे, वांगे, मस्तपैकी फ्रूट. कसे दिले बरं? 100 का? 1.5 किलो. 20 रुपयाला एक जुडी, एवढी मोठी.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. 20 का 6.
20 का छे? हे कसं दिलं बॉक्स
कौन सा?
साडीचं? कितीला?
120 का दो.
120चे 2. आणि हा
ये महंगा है, 150 का एक.
150 का एक. उससे कम वाला नहीं है क्या?
इसका कम वाला वही है, नहीं तो ये रहेगा सादा वाला.
ये कितने का?
ये 90 का दो, 90 का दो,
90 का दो. 90 का दो. और ये कितने का बोला?
120 का.
120 के दो. ये क्या ड्रेस है क्या कुर्ती? फुल ड्रेस है. ये वाला बताओ.
कौन सा ड्रेस है?
नायरा मैडम
नायरा. और कितने का है?
350 का
350. लेकिन कितने साइज तक है?
size XL, double XL, 3XL size तक आएगा।
3XL. बघा आंबाडा, याला पूर्ण असं स्ट्रेचेबल असतं, मागून फक्त लावायचं. आणि बघा छान छान रेडी घ्या आणि मागच्या साईडला लावा.
180 वाला तरी 150ला फायनल आहे ना.
150ला फक्त केस बांधायचे आणि लावून द्यायचं, झालं. हा पूर्ण सेट कितीला आहे?
तो 250ला आहे ना.
250ला. हे कोणत्याही सेरेमनीला का हळदीला किंवा कोणतंही डोहाळ जेवण वगैरे असलं तरी छान.
हा बघा, हा 150 रुपयाला आहे ना.
अच्छा, जर थोडा भरलेला कमी असेल बघा इथं या ठिकाणी फुलं मोठे आहेत, तर हा कितीला?
त्याच्यामध्ये पण आहे सगळे. हा 150ला येणार, 150 रुपयाला.
150ला. आणि ही काय नुसती बिंदी आहे का?
हा बिंदीमध्ये माझ्याकडे 3-4 पॅटर्न आहेत. त्याच्यामध्ये कमी कमी रेंजवाली 100 रुपयावाली पण, 100 रुपयाला 12 बिंदी आहेत.
कशी दिली आहे?
100ला
100ला 2. मस्तपैकी ड्रेसवरती, वन पीसवरती, घागऱ्यावरती. कितीला बोलले? 100 का 2.
150, 150, कौन सा भी ले लो 150 रुपया।
कौन सा भी लिया तो भी?
500 वाले भी है, 400 वाले भी है, सब 150 में है।
अच्छा, सब अलग अलग डिझाईन है, फिर भी 150.
150।
हे काय सगळे घागरा आहेत का? अच्छा, 2000. याच्यात काय काय येईल?
ब्लाउज रेडीमेड आएगा.
अच्छा, ब्लाऊज रेडी.
हाँ,
हा, तिकडे सारखं. आणि हे ब्लाऊज दाखवा, रेडी ब्लाऊज. कोणता पण घेतला तर 2000ला का?
ये खाली वेलवेट का दोनों, ये दूसरा 1500 वाला वही है सब.
अच्छा, ये 1500 वाला,
ये 1500, पाँच वाले, ये 1500 वाला सब.
ये 1500. यात पण रेडी ब्लाऊज 1500. छान आहे, छोट्या मोठ्या फंक्शनला 1500 मध्ये. आणि त्याचं ब्लाऊज पण आहे.
कौन सा पसंद आ रहा है आपको तो बोलो, उसमें क्या देखने का है?
मुझ में उसमें का दिखाओ.
ये 4500 रेट बोलते हैं, अपन कम करके देता हूँ.
4500, 1500, 2000, 4500. बड़ा वाला लिए तो भी
कौन सा भी लो बड़ा
ओके. मस्त आहे, 50 रुपयाला. कैसे दिया?
100.
सब लड़कियों का है?
सब लड़कियों का.
कौन सा भी लिया तो भी 100. और कितना एक्सेल तक है? जायचं
आपको चाहिए?
नहीं, ये वाला 300 में?
नहीं नहीं, ये वाला.
ये वाला, ये 300.
और थोड़ा ये बड़ा हो गया तो ये कितने का? 380. और ये वाला ऊपर का 450.
सब अलग अलग रेट है, कौन सा चाहिए?
हे 30 रुपयाला. आणि हे छोटे
30ला एक, 50ला 3.
50ला 3, 30ला 1, 50ला 3. कसा दिला एक पेटी को?
100 रुपये.
साइज 100 रुपये का एक. लेकिन साइज कैसा है? फुल में है ये, थोड़ा फुल में. 110. तर आज आपण आलो होतो पनवेलमधील friday market, आठवडे बाजार. तर आपण पाहिलं खूप गर्दी होती, सगळ्या ठिकाणी आपल्याला जाता येणार नाही. जर तुम्ही आले तर तुम्ही पूर्ण त्या पहिल्या टोकापासून तर शेवटच्या टोकापर्यंत पाहू शकतात. सगळ्या काही गोष्टी सारख्याच आहेत, आपण पाहिलेल्या आहेत. जसं बघा आता एक आपल्याला चालू व्हिडिओमध्ये मस्त मंकी आलेलं आहे <laughs> लहान मुलांसाठी. कितीला आहे? 120. तर अशा प्रकारे आपल्याला मार्केटमध्ये सगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या. फळं, त्यानंतर भाजीपाला, खेळण्याच्या वस्तू, लेडीच्या सगळ्या वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू, पडदे, साड्या, ड्रेस, घागरे सगळं आहे. आल्यावर तुम्हाला पाहायला मिळेल. स्वस्त आहे, भाव पण करता येतो इथं आल्यावरती तुम्हाला. तर नक्की विजिट द्या. आठवडे बाजार जे पनवेलला आहे ते त्यांना माहितीच असेल, पण ज्यांना यायचं असेल तुम्ही पनवेलमध्ये आल्यानंतर डीमार्ट जवळ उतरा, तुम्हाला फ्रायडेला हा मार्केट दिसेल. शक्यतो 5च्या आसपास तो उघडतो, आज लवकर उघडलेला दिसतोय कदाचित. तर 4-4:30 नंतर ते रात्री कदाचित 8-9 वाजेपर्यंत असेल. तर तुम्हाला माझे आतापर्यंतचे सगळे व्हिडिओ आवडतच असतील. आज आपण वेगळंच मार्केट पाहिलं होतं. तर माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला नक्की व्हिजिट द्या. चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.